आगीत बेचिराख झालेलं कोल्हापुरातलं संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह पुन्हा उभं केलं जाईल, यासाठी राज्य सरकार आर्थिक सहाय्य करेल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. कोल्हापुरातल्या या नाट्यगृहाच्या दुर्घटनास्थळी आज मुख्यमंत्र्यांनी भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. हे नाट्यगृह होतं तसंच पुन्हा उभं करण्यासाठी पंचवीस कोटी रुपयांची गरज आहे. त्यापैकी पाच कोटी रुपये विम्याच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहेत. उर्वरित पंचवीस कोटी रुपयांचं सहाय्य राज्य सरकार करेल, असं ते म्हणाले. या दुर्घटनेच्या उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देण्यात आल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
उभं राहणं पुन्हा हे महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे आयुक्त आणि कलेक्टर यांनी मला माहिती दिलेली आहे की याचं इन्शुरन्स देखील काढला होता विमा आणि तो पाच कोटीचा विमा आहे आणि त्याचबरोबर या संपूर्ण जशी वस वास्तू होती पूर्वी तशी वास्तू पुन्हा उभी करण्यासाठी त्यांनी एस्टिमेशन केलेलं आहे पंचवीस कोटीचं. त्यामुळे यामध्ये वीस कोटींची आवश्यकता आहे. सरकार शेवटी सर्वसामान्यांच्या भावनांचा आदर करणारं सरकार आहे, त्यामुळे वीस कोटी रुपये सरकारच्या वतीने या नाट्यगृहाला दिले जातील.